नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल आता 2 हप्ते आता एकत्रित जमा तर होणारच आहे, पण अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात मोठी बातमी पाहायला मिळालेली आहे. तर आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. 2100 रुपये आता लाडक्या बहिणींना कधीपासून मिळणार आहे अर्थसंकल्प झाल्यानंतर, का मिळणारच नाही, याची माहिती राज्य आता सरकारने त्या ठिकाणी आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर याची सविस्तर माहिती आपण आज त्याच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर राज्यात पुन्हा सरकार आल्यावर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. पण आता या योजनेबाबत एक मोठी माहिती समोर आली आहे. मार्च महिन्यात 2100 रुपये मिळतील अशी घोषणाच आम्ही केली नसल्याचे सरकार म्हटले आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेद्वारे 2100 रुपये देणार असल्याची घोषणा आम्ही केलेलीच नाही, असं वक्तव्य महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. तर अधिवेशनात आदिती तटकरेंनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली. येत्या अर्थसंकल्पात किंवा अधिवेशनाच्या काळात 2100 रुपये देऊ असं कोणतंही वक्तव्य आम्ही केलं नव्हतं. सरकार एखादी योजना जाहीर करते तेव्हा जाहीरनामा हा 5 वर्षाचा असतो. या अर्थसंकल्पात 2100 रुपये देण्याची घोषणा आम्ही कुठेही केली नाही. त्यामुळे या अर्थसंकल्पात एक विभाग म्हणून आम्ही आमचा प्रस्ताव शासनाजवळ ठेवला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. तर मग आता <clears throat> या अर्थसंकल्पात लाडकी बहिणींच्या 2100 रुपयाबाबतची घोषणा होण्याची शक्यता होती. राज्यातील कोट्यवधी लाडक्या बहिणी या 2100 रुपयाची वाट पाहत होती. मात्र आदिती तटकरे यांच्या या वक्तव्याने राज्यातील लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा आता पडलेली आपल्याला राज्यात दिसत आहे. दरम्यान राज्यातील लाडक्या बहिणीसाठी एक चांगली बातमी त्या ठिकाणी आलेली आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 3000 रुपये पैसे खात्यात एकत्र जमा होणार आहेत. पण तेच जर आता 2100 रुपये जर मिळाले असते तर 2100 आणि 2100 4200 रुपये म्हणजे जवळपास 1200 रुपये लाडक्या बहिणींना वाढून आले असते. पण आता या ठिकाणी मोठी बातमी देत आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे की आता 2100 रुपये अर्थसंकल्पात जाहीर होणार नाही. आम्ही अशी कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी माहिती दिली नव्हती.